नमस्कार. चाणक्य शहांनी शिंदे पवारांचे विमान जमिनीवर आणलं. उमेदवार महायुतीचं चिन्ह कमळच. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. लोकसभा निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीने येणारा आठवडा अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. भारतीय जनता पक्ष व Congress ची उमेदवारीची पहिली यादी जाहीर झाली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीतील जागा वाटपासंदर्भात बैठकाचे सत्र सुरू आहेत. महायुतीमधील घटक पक्ष नाराज होऊ नये याची खबरदारी घेत समाधानकारक जागा देण्यासाठी भारतीय जनता पक्षाकडून प्रयत्न केले जात आहे. मात्र खरा प्रश्न आहे तो पक्ष चिन्हाचा. महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या शिवसेना व राष्ट्रवादी Congress ला दिलेल्या लोकसभा मतदारसंघात उमेदवारी जर त्या पक्षाचे असले तरी त्यांचे पक्षचिन्ह मात्र कमळच असेल, अशा प्रकारची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. राज्यातील प्रमुख राजकीय पक्ष असलेल्या शिवसेना व राष्ट्रवादी Congress मध्ये फूट पडल्यानंतर भारतीय जनता पक्षावर फोडाफोडीचे आरोप झाले. लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाने अब की बार चारसो पार चा नारा दिला. त्यामुळे राज्यातील सर्वच लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाने निवडणुकीची तयारी सुरू केली. यामध्ये मित्रपक्ष असलेल्या शिवसेना व राष्ट्रवादी Congress च्या मतदारसंघाचाही समावेश होता. भारतीय जनता पक्षाच्या या तयारीने महायुतीमधील घटक पक्षामध्ये नाराजीचा सूर उमटला. भारतीय जनता पक्षाला प्रादेशिक पक्ष संपवायचे आहे असा आरोपही करण्यात आला. महायुतीच्या जागा वाटपात राज्यातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघापैकी तीस ते पस्तीस ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार उभे राहण्याची शक्यता आहे, तर शिवसेनेला दहा बारा व राष्ट्रवादी Congress पक्षाला तीन पाच जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या प्रहार संघटनेचे आमदार बच्चू कडू यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं की महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या राजकीय पक्षांना उमेदवारी दिली तरी त्यांचे पक्षचिन्ह हे कमळच असेल. शिवसेना व राष्ट्रवादी Congress मधील फूट पडल्यानंतर दोन्ही बाजूंनी कायदेशीर लढाईमध्ये नियमांचा कथ्थाकूट झाला. निवडणूक आयोगाने मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला पक्षाचे नाव व धनुष्यबाण चिन्ह हे बहाल केलं, तर उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी Congress ला पक्षाचं नाव व घड्याळ चिन्ह मिळालं. परंतु महायुतीच्या जागा वाटपात शिवसेना व राष्ट्रवादी Congress पक्षाला दिलेल्या लोकसभा मतदारसंघातील उमेदवार कमळ या पक्षचिन्ह निवडणूक लढणार असतील तर पक्षाला मिळालेल्या नाव व चिन्हाचा उपयोग काय असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. अर्थात शिवसेना भाजपाचे सर्वच उमेदवार कमळ चिन्हावर लढणार असं नाही, पण भाजपाचे चाणक्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अमित शहा यांनी मुंबईत झालेल्या महायुतीच्या बैठकीत मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री ajit pawar यांचे हवेत उडणारे विमान त्यांच्या जागेचे दावे फेटाळत जमिनीवर आणले. त्यानंतर उमेदवार महायुतीचाच पण चिन्ह कमळच याची चर्चा सुरू झाली आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.